आता निवडणुका आल्यानंतर म्हणजे त्यांनी काय केलंय, आम्ही कर्जमाफी करणार आहोत पण कधी जूनमध्ये, तोपर्यंत तुमची मतं आम्हाला पाहिजेत. आणि अजित पवार काय म्हणाले, आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी करू असं बोलले, बरोबर ना? मग आता तुम्ही सांगायचं आधी कर्जमाफी करा मग आम्ही तुम्हाला मत देऊ, कर्जमाफी नाही तर मत नाही. हे गावागावात बोर्ड लावा, लावा बोर्ड गावामध्ये, असू दे नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, लोकसभा असेल, विधानसभा असेल, कोणती निवडणूक लागू द्या, गावात बोर्ड लागले पाहिजेत. मत कर्जमुक्ती नाही, मत नाही सरकारला. हे सगळे त्यांचे जे काय महाबिघाडी करून ठेवलेले कारभाराची, त्याच्या विरुद्ध आपली Maha Vikas Aghadi उभी राहिलेली आहे. आणि हे जोपर्यंत तुम्ही ठणकावून सरकारला सांगत नाही तोपर्यंत सरकार तुमच्यासमोर गुडघ्यावरती येणार नाही. आहे हिंमत? गावागावात लागणार बोर्ड. जोपर्यंत कर्जमुक्ती नाही तोपर्यंत सरकारला मत नाही. जोपर्यंत पीक विम्याचे पैसे मिळत नाही तोपर्यंत सरकारला मत नाही. हेक्टरी पन्नास हजार रुपये नाही तोपर्यंत सरकारला.